नमस्कार मंडळी, राज्य सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी समोर आला आहे आणि 2 दिवसात म्हणजे या इथे एक दोन एक दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचा जो काही पहिला हप्ता आहे तो या ठिकाणी जमा होणार आहे. तर लक्षात घ्या की खरीप 2024मध्ये पिकांचं जे काही नुकसान झालं होतं, शेतकऱ्यांनी नुकसानीच्या जे काही पूर्वसूचना दिल्यानंतर त्यांच्या नुकसानीचे जे काही पंचनामे या ठिकाणी करण्यात आले. काही ठिकाणी नुकसान जे ते वाईड स्प्रेडमध्ये या ठिकाणी गेलं आहे. राज्यातील 54,43,000 शेतकऱ्यांना विमा भरपाई मंजूर करण्यात आली. मात्र राज्य सरकारनं आपल्या हिस्स्याचा जो काही विमा आहे तो हप्ता या ठिकाणी कंपन्यांना दिला नाही. त्यामुळं जसं की विमा भरपाई आहे ती शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही. कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना विमा भरपाई द्यायची याचा जो काही आकडा आहे तो विमा कंपन्या आणि कृषी विभागाकडं आहे. पेरणी न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल जी काही परिस्थिती या जे काही बाबी अंतर्गत भरपाई मिळण्यासाठी राज्य सरकारनं जो काही आपला पहिला हप्ता देणे या ठिकाणी आवश्यक आहे. राज्याला जवळपास 700 कोटीचा जो काही पहिला हप्ता आहे तो विमा कंपन्यांना द्यावा लागणार आहे. राज्य सरकारनं विमा कंपन्यांना पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरू होईल. राज्य सरकार जे ते या ठिकाणी 2 दिवसामध्ये विमा हप्ता देणार आहे असे कृषी विभागानं या ठिकाणी सांगितलं. तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाच्या जसं की आधारे देण्यात येणारी जी काही विमा भरपाई आहे ती राज्य शासनानं आपला जो काही पुढचा हप्ता आहे तो दिल्यानंतरच मिळेल. अशा प्रकारची जी काही एक माहिती आहे ती या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांसंदर्भात मिळालेली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर माहिती आवडली असेल तर शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.